आपण पाहताय IB7 news, आवाज नव्या युगाची.
बौद्ध हिंदू मुस्लिम भाईचारासाठी इफ्तार पार्टीचे आयोजन. जालना येथे रेल्वे स्टेशन परिसरात शहीद टिपू सुलतान चौकात मुस्लिम बांधवांना इफ्तार पार्टीचे आयोजन परिवर्तन असंघटित कामगार संघाचे अध्यक्ष आयुष्यमान दिनकर घेवंदे आणि मित्र परिवाराच्या वतीने केले होते. यावेळी बौद्ध हिंदू मुस्लिम भाईचारा अबाधित नेहमीच राहील असे वक्तव्य दिनकर घेवंदे यांनी केले. यावेळी सर्व मान्यवरची भाषणे झाली. यात जनाब अहमद बिन चाऊस साहब हे अध्यक्षस्थानी होते. प्रमुख पाहुणे म्हणून कदीम पोलीस स्टेशनचे निरीक्षक आयु सिद्धार्थ माने साहेब, कैलास जावळे, फेरोज अली मौलाना साहब, रमेश देहेडकर, साईनाथ चिन्नादोरे, मधुकर दादा घेवंदे, बाळकृष्ण कोत्ताकोंडा, एजाज अली दारा, संतोष गाजरे, रामेश्वर यज्ञेकर, नारायण मिरधे, कैलास गाजरे, खालेद अली, बाबा काळे, शेख अन्नू, भागवत भाऊ, भगवान शेजूळ, शेख हबीब, हैदर अली, रघुवीर गुडे सर्वांचे स्वागत मधुकर घेवंदे यांनी केले व आभार बाळकृष्ण कोत्ताकोंडा यांनी मांडले. यावेळी पत्रकार जावेद भाई आदी परिसरातील नागरिक उपस्थित होते.
की बात है कि यहाँ पर बड़ी एकता से, एक दिल से सब काम होते और एक दूसरे के साथ भाईचारे से रहते. और मैं ये चाहता हूँ कि अपने एरिया में सिर्फ एक भाईचारा रहना. आप हमारे भाई है, हम आपके भाई है. आप हमारे दुख दर्द में आते काम आएंगे, हम आपके दुख दर्द में काम आएंगे. एक दूसरे की खैर खबर देना, भाई कैसे है, मुलाकात है, 2 दिन से 4 दिन से आप मुलाकात कैसे है, क्या है, एक दूसरे की सब अच्छे से करना. अब मगरिब का टाइम हो रहा है और इस वक्त जो तुम अपनी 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 दुआ करना, अपने गुनाहों के लिए माफी मांगना.
मग त्यामध्ये आमचे मोठे बंधू अहमद बिन चाऊस असतील, आमचे दुसरे बंधू हबीब भाई असतील, गाजरे साहेब असतील, आमचे मधुकररावजी असतील, साईनाथ अंकलजी असतील व सर्व इथे बाबा सर्व दारा या ठिकाणी सर्व जमलेले. त्याचप्रमाणे आमचे मिर्झे अंकल असतील, खालेद भाई असतील, हैदर अली, शेख अन्नूभाई हे सर्व आमचे लहान भाऊ आहेत. आणि या ठिकाणी 26 जानेवारीचा सुद्धा मोठा कार्यक्रम फिरोजभाई घेत असतात. याच अनुषंगानं आज माझ्या घेवंदे परिवाराच्या वतीनं सर्व मुस्लिम बांधव व सर्व धर्मीय आम्ही एकोपा टिकून राहावा यासाठी हा इफ्तारीचा कार्यक्रम घेत आहोत. सर्व या मान्यवरांनी आम्हाला, बाळकृष्णजी आहेत कोत्ताकोंडा इथं आलेले.